गुन्हेगारी आणि बेकायदेशीर धंद्यांवर अंकुश ठेवण्यासाठी पोलीस नेहमी सतर्क असतात, पण काही वेळा गुन्हेगारांचे जाळे इतके मोठे असते की ते शोधून काढणे मोठे आव्हान ठरते. अमरावती पोलिसांनी अशाच एका रॅकेटचा पर्दाफाश केलाय, जिथे कोणत्याही परवानगीशिवाय गाड्या स्क्रॅप केल्या जात होत्या. या कार्यवाहीत लाखो रुपयांचा स्क्रॅप जप्त करण्यात आला असून अनेक आरोपींना अटकही करण्यात आली आहे.
अमरावतीच्या गुन्हे शाखेने ट्रान्सपोर्ट नगर परिसरात एका मोठ्या कारवाईत विनापरवाना स्क्रॅप करणाऱ्या एका मोठ्या टोळीचा पर्दाफाश केलाय. मिळालेल्या गुप्त माहितीनुसार ट्रान्सपोर्ट नगर येथे काही लोक कोणत्याही अधिकृत परवानगीशिवाय जुन्या गाड्या स्क्रॅप करण्याचे काम करीत होते. यानंतर पोलीस आयुक्तालयाच्या गुन्हे शाखेने तातडीने छापा टाकलाय. या छाप्यात पोलिसांना धक्काच बसला. तिथे 48 लाख रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या स्क्रॅप केलेल्या गाड्या आणि इतर साहित्य आढळून आले. विशेष म्हणजे या गाड्या स्क्रॅप करण्याकरिता कोणत्याही प्रकारची आरटीओची परवानगी घेण्यात आलेली नव्हती. हा सर्व प्रकार बेकायदेशीरपणे सुरू होता. पोलिसांनी या प्रकरणी स्क्रॅप करणाऱ्या आरोपींना अटक केली असून त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात भंगार साहित्य जप्त करण्यात आले आहे. ही कारवाई अमरावती पोलिसांकरिता एक मोठे यश आहे, कारण अशा बेकायदेशीर कामांमुळे अनेकदा गुन्हेगारी वाढते आणि चोरांना चोरीच्या गाड्या विकण्याकरिता एक सुरक्षित ठिकाण मिळते. या कारवाईमुळे अशा बेकायदेशीर धंद्यांना निश्चितच मोठा आळा बसणार आहे.
पोलीस आयुक्तालय गुन्हे शाखेने ट्रान्सपोर्ट नगरमध्ये छापा टाकून येथे चोरीच्या गाड्या पकडलेल्या आहेत, ज्या गाड्यांना स्क्रॅप करून विकण्याचा व्यवसाय हा ट्रान्सपोर्ट नगरमध्ये केला जाते. यामध्ये गुन्हे शाखेचे प्रमुख संदीप चव्हाण यांनी कारवाई केली असून या ठिकाणी ही कारवाई कशी झाली आणि कसा हा माल जप्त करण्यात आला?
अमरावती शहरातील ट्रान्सपोर्ट नगर या परिसरामध्ये काही मोठमोठी स्क्रॅपची आणि भंगारची दुकानं असल्याची माहिती मिळाली आणि आज सकाळी लवकरच 7 वाजल्यापासून ही मोहीम हातात घेऊन अशी सर्व दुकानं चेक केली आणि सदरच्या ज्या गाड्या किंवा जो मुद्देमाल त्या ठिकाणी होता, या मुद्देमालाच्या एकंदरीत त्याच्या मालकीबद्दल, त्याच्या एकंदरीत कायदेशीर प्रक्रियेबद्दल त्यांना विचारणा केली असता, त्या दुकानाच्या मालकांना विचारणा केली असता त्यांच्याकडे कोणतेही कायदेशीर पुरावे दिसून आलेले नाही. त्यामुळे महाराष्ट्र पोलीस कायद्याप्रमाणे आपल्याला तो चोरीचा आहे असा संशय निर्माण झाला आणि त्याप्रमाणे आपण सर्व मालकांना 41 कलम 41 प्रमाणे अटक केलेली आहे आणि जो माल आहे तो चोरीचा संशय आमचा बळावल्याने सर्व मुद्देमाल सुमारे 48 लाख रुपयाचा मुद्देमाल यामध्ये आम्ही जप्त केलेला आहे.
एकूण याच्यामध्ये आरोपी किती वाढले?
3 आरोपी आहेत, 3 मालक आहेत जे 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 हे त्यांच्या दुकानातून हा माल जप्त केलेला आहे. ते सध्या आपण त्यांना आरोपी केला आहे. हा माल कुठून आलेला आहे, आणखी कोणाकोणाकडे त्यांनी डिस्ट्रीब्यूट केला चोरनंतर, याबाबत सविस्तर तपास चालू आहे.
आपल्याकडे अशी सुद्धा माहिती आहे की शहरामधून जे काही चारचाकी वाहन जे आहेत चोरीला जातात आणि ट्रान्सपोर्ट नगरमध्ये ते विकल्या जातात असं म्हटलं जाते.
अगदी बरोबर आहे. त्याच अनुषंगाने आम्ही ही मोहीम राबवली होती की जे वाहनातल्या चोरीचे काही तोडल्या जातात का, स्क्रॅपमध्ये त्याची तोडफोड होते का, या अनुषंगाने अद्याप तर अशी खात्रीशीर कोणतीही बातमी आम्हाला म्हणजे आत्ताची जी माहिती आहे, जे वाहनं मिळाले आहेत त्याचे इंजिन नंबर, चेसिस नंबर हे फोडलेले आहेत. त्यामुळे आता निश्चित त्याबद्दल सांगणं होणार नाही, परंतु तपासादरम्यान आरोपीकडनं केलेल्या इंट्रागेशनमध्ये ही बाब जर पुढे आली तर ती गंभीर असेल.
अमरावती गुन्हे शाखेची ही कारवाई निश्चितच कौतुकास्पद आहे. यामुळे शहरातील अवैध धंद्यांवर अंकुश बसण्यास मदत होईल. या प्रकरणी सखोल चौकशी करून यामागे आणखी कुणाचा हात आहे का याचाही तपास करणे आवश्यक आहे, जेणेकरून अशा प्रकारच्या गुन्हेगारीला मुळापासून संपविता येईल.